हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. श्रावण महिन्यात आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला कोणकोणते पारायण करायचे आहेत, म्हणजे कोणकोणते पारायण आपण या महिन्यात करू शकतो, कारण हा महिना अतिशय पवित्र मानला गेला आहे. यावर मी व्हिडिओ केला आहे, परंतु मला प्रश्न आलेला आहे की ताई, शिवलीलामृत जे भगवान शंकरांचं आहे, शिवलीलामृत याचं पारायण कसं करायचं संकल्पयुक्त, म्हणजे इच्छापूर्तीसाठी पारायण आपण कसं करू, तर हे पारायण इच्छापूर्तीसाठी तुम्ही संकल्पयुक्त कशा पद्धतीने करू शकतात, नियम अटी काय आहे, यावर मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर हे पारायण करायला तुम्हाला सगळ्यात आधी शिवलीलामृत हा ग्रंथ लागणार आहे. तर हा शिवलीलामृत ग्रंथ आहे बघा, फ्रंट कॅमेऱ्यामुळे उलट दिसत असेल तुम्हाला. यात टोटल 15 अध्याय आहेत. तर याचं तुम्ही एक दिवसीय पारायण करू शकता, म्हणजे एका दिवसातच पूर्ण तुम्ही पारायण करू शकता याचं, किंवा तुम्ही 7 दिवसांचं सुद्धा करू शकता. तर याचा उपवास वगैरे करायची काही गरज नाही. पहिल्या सोमवारी जेव्हा तुम्हाला म्हणजे याचं पारायण तुम्हाला सोमवारी सुरू करायचं आहे. आता तुम्ही पहिल्या सोमवारी तुम्हाला काय करायचं आहे, संकल्प करायचा आहे. संकल्प करण्यासाठी सकाळी तुम्हाला मंदिरात जायचं आहे, म्हणजे भगवान शिवांच्या मंदिरात जा आणि तिथे जाऊन तुम्हाला संकल्प करायचा आहे. 11 बेलपत्र त्यांना अर्पण करायचे आणि ओम नमः शिवायचा जप करायचा आणि त्यांना तुमची काय मनोकामना आहे ती सांगायची आहे. सकाळी जर तुम्हाला पारायणाला बसायचं असेल, घाई असेल तुम्हाला, तर तुम्ही आदल्या दिवशी सुद्धा जाऊन येऊ शकता. आदल्या दिवशी महादेवांच्या मंदिरात जा आणि त्यांना तुम्ही सांगा की मी हे हे पारायण सुरू करत आहे, या या इच्छेपूर्तीसाठी, तुमचं नाव गोत्र सगळं सांगा आणि त्यानंतर तुम्हाला सोमवारी याची सुरुवात करायची. आता सोमवारी तुम्ही जर एका बैठकीत करणार असणार तर तुम्हाला सकाळी शुचिर्भूत व्हायचं आहे. शुचिर्भूत झाल्यानंतर तुम्हाला भगवान शंकरांच्या समोर बसायचं. जर पूजेची मांडणी करायची तर तुम्ही ही पोती ठेवू शकता. पोतीला हळद कुंकू अर्पण करायचं, फूल अर्पण करायचं आणि त्यानंतर पठणाला सुरुवात करायचं. आणि नसेल करायचं तुम्हाला तर तुम्ही देवासमोर पण बसू शकता. आपले महादेवाची पिंड असते त्याच्यासमोर बसून धूपदीप लावायचा आणि याचं पठण करायला सुरुवात करायचं. आता 15 अध्याय याचे आहेत, तर 15 अध्याय पठण करायला वेळ लागणार आहे, म्हणजे कमीत कमी याचं पारायण करायला 2 ते 2.5 तास तुम्हाला लागणार आहे. तर आता एका बैठकीत तर काही होणार नाही, एका दिवसात करायचं तर तुम्ही अर्धा अर्धा करू शकता, म्हणजे अर्धे अध्याय तुम्ही सकाळी पठण करू शकतात आणि त्यानंतर तुम्ही मध्ये ब्रेक घेऊ शकतात. म्हणजे दुपारी थोडं तुम्ही उठू शकता, जेवण करू शकता, जेवण वगैरे करा, थोडासा तुम्ही आराम करा आणि आराम झाल्यानंतर परत तुम्ही सायंकाळी तुमचे अर्धे अर्धे तुम्हाला पठण करायचे आहे. म्हणजे सकाळी 7 केले आणि सायंकाळी तुम्हाला 8 पठण करायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता, म्हणजे 2 भाग त्याचे तुम्ही करू शकता. जर तुम्ही 7 दिवसांचं करणार तर तुम्हाला सोमवारी 2, मंगळवारी 2, बुधवारी 2, गुरुवारी 2, शुक्रवारी 2, शनिवारी 2 रविवारी 3 अध्यायांचं पठण करायचं आहे. अशा पद्धतीने करायचं. असं 7 दिवसांचं तुमचं याचं पारायण होणार आहे. अतिशय प्रभावशाली पारायण आहे. तुमच्या मनातली कुठली इच्छा असो, भगवान शंकर ती पूर्ण करणार आहेतच. याचं पठण करण्याआधी शिवमानस पूजा आहे, याचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि त्यानंतर शिव षडाक्षर स्तोत्र याचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि त्यानंतर पहिला अध्याय आहे, पहिल्या अध्यायापासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. 7 दिवसांचं करणार तर तुम्हाला खूप इझी जाणार आहे. 2 अध्याय पठण करायला तुम्हाला काहीच वेळ लागणार, म्हणजे 10 ते 15 मिनिटात तुमचे 2 अध्याय पठण होणार आहे. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. तर 2 पद्धती आहेत, 7 दिवसांचं आणि 1 दिवसांचं. तर अशा पद्धतीने तुम्हाला याचं पारायण करायचं आहे. जेव्हा तुम्ही हा ग्रंथ आणणार ना तर तुम्हाला सगळं यात दिलेलं आहे कशा पद्धतीने करायचं. फक्त बाकीचं म्हणजे आपण त्याचं उद्यापन कसं करायचं आहे ते यात दिलेलं नाही आहे. तर उद्यापन म्हणजे प्रत्येक आपण कुठलंही पारायण करतो तर त्याचं उद्यापन होणं खूप गरजेचं असतं. तर उद्यापन तुम्हाला जर तुम्ही एक दिवसीय करणार असाल तर त्याच दिवशी तुम्हाला सायंकाळी उद्यापन करायचं आहे. आणि जर तुम्ही 7 दिवसांचं करणार तर तुम्हाला सोमवारपासून ते रविवारपर्यंत तुमचं होईल, तर रविवारी तुम्हाला याचं उद्यापन करायचं आहे. तर उद्यापन कशा पद्धतीने करायचं? जर तुम्हाला ब्राह्मणाला घरी बोलवणं शक्य असेल तर त्याला पांढऱ्या रंगाचे वस्त्र दान करा किंवा पांढऱ्या रंगाचं उपरणं दान करा आणि पांढरे तांदूळ त्याला शिधा म्हणून द्या. किंवा हे शक्य नसेल तर एखाद्या मंदिरात एखाद्या ब्राह्मणाला तुम्ही हे देऊ शकता, तांदूळ तुम्ही देऊ शकता. म्हणजे तांदूळ धान्य म्हणून 1 किलो, 5 किलो, 3 किलो तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्हाला तांदळाचं दान करायचं आहे मंदिरात. एक सांगायचं राहिलं की जर तुम्ही याचं पारायणाला बसणार म्हणजे पारायण करणार तर त्यावेळेला पांढरे वस्त्र घालायचा प्रयत्न करा. मला माहिती आहे महिला आता म्हणतील की ताई आम्ही पांढरं कसं घालणार, सवाष्ण म्हटल्यावर पांढरं कसं घालणार, तर काही हरकत नाही, एखादी तुम्ही लेगिन्स पांढरी घालू शकता किंवा कुर्ती घाला, संपूर्ण पांढरे कपडे घालायची काही गरज नाही. आणि नसेल शक्य तुम्हाला तर दुसऱ्या रंगाचे घातले तरी सुद्धा चालेल, परंतु पांढऱ्या रंगाचं महत्त्व आहे घालताना, म्हणजे ऑफ व्हाईट रंगाचे घाला, म्हणजे क्रीम कलरचे घाला, क्रीमी म्हणजे पांढऱ्यासारखे दिसते तसे तरी तुम्ही कपडे घाला. अशा पद्धतीने तुम्हाला याचं उद्यापन करायचं आहे आणि याचं पारायण करायचं आहे. हे पारायण करत असताना नियम काय पाळायचे? एक दिवस असेल तर एक दिवस नियम पाळा, 7 दिवसांचं असेल तर 7 दिवस पाळा. 7 दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, मांसाहार करायचं नाही. कांदा लसूण तुम्हाला जर असेल म्हणजे इच्छा असेल कांदा लसूण सोडायचं तर तुम्ही सोडू शकता, नसेल शक्य तर काही गरज नाही. आणि उपवास वगैरे करायची काही गरज नाही. तर खूप सुंदर पारायण, मला सुद्धा याचं पारायण करायचं आहे. मी जर याचं पारायण केलं तर तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेन. तर प्रत्येकाने हे पारायण करा. तुमच्या मनातली एखादी बघा दुःख संकट आपल्यावर हे येतच असतात, तर आता हाच तो महिना आहे आणि हे पारायण तुम्ही करू शकता. हे पारायण तुम्ही केलं तर तुमच्या मनातली एखादी इच्छा, तुमचं दुःख संकट असेल, काही असेल तर ते दूर होणार आहे. कुठल्याही गोष्टीसाठी तुम्ही म्हणजे मनातली इच्छाच नाही, तुमची कोणती एखादी दुसरी गोष्ट असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही याचा संकल्प करू शकता, म्हणजे संकल्पयुक्त तुम्ही याचं पारायण करू शकता. तर अजून श्रावण महिन्यात स्वामी चरित्र सारामृताचे पारायण कसं करायचं, म्हणजे किती पारायण करायचे आणि त्याचे नियम अटी काय, यावर सुद्धा मला प्रश्न आले आहेत, तर यावर सुद्धा व्हिडिओ येणार आहे, तर तो व्हिडिओ नक्की बघा सगळ्यांनी. आणि पठण करत असताना तुम्हाला सकाळी वेळ मिळाला सकाळी करा, दुपारी वेळ मिळाला दुपारी करा, सायंकाळी वेळ मिळाला सायंकाळी करा. सकाळची वेळ अतिशय उत्तम असते, म्हणजे आपलं मन शांत असतं, प्रसन्न असतं. परंतु नसेल शक्य तुम्हाला तर सायंकाळी केलं तरीसुद्धा चालेल, परंतु एकच वेळ ठरवा. म्हणजे सकाळी जर करणार पहिल्या दिवशी तर 7 दिवस तुम्हाला सकाळीच करायचं आहे. असं वेळ चेंज करू नका, म्हणजे आज सकाळी केलं उद्या दुपारी केलं, तर एकच टायमिंग फिक्स ठेवायचा आणि तशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तर खूप सुंदर पारायण, मला सुद्धा याचं पारायण करायचं आहे. मी जर याचं पारायण केलं तर तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेन. तर प्रत्येकाने हे पारायण करा. तुमच्या मनातली एखादी बघा दुःख संकट आपल्यावर हे येतच असतात, तर आता हाच तो महिना आहे आणि हे पारायण तुम्ही करू शकता. हे पारायण तुम्ही केलं तर तुमच्या मनातली एखादी इच्छा, तुमचं दुःख संकट असेल, काही असेल तर ते दूर होणार आहे. कुठल्याही गोष्टीसाठी तुम्ही म्हणजे मनातली इच्छाच नाही, तुमची कोणती एखादी दुसरी गोष्ट असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही याचा संकल्प करू शकता, म्हणजे संकल्पयुक्त तुम्ही याचं पारायण करू शकता. तर अजून श्रावण महिन्यात स्वामी चरित्र सारामृताचे पारायण कसं करायचं, म्हणजे किती पारायण करायचे आणि त्याचे नियम अटी काय, यावर सुद्धा मला प्रश्न आले आहेत, तर यावर सुद्धा व्हिडिओ येणार आहे, तर तो व्हिडिओ नक्की बघा सगळ्यांनी. तर अतिशय छोटीशी माहिती ती मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपला Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.